हळूहळू या. बोला की जरा, बोला की तुम्ही, बोला तुम्ही.
फुला फुला इकडे बघा. बाळा काय करते बघा. बाळा काय म्हणते मन बघू.
मला बा- नाही नाही बाबाला म्हणा जरा डान्स एक छानपैकी करा म्हणा म्हण.
बाबा एक डान्स एक नंबर करा.
मस्तपैकी एक नंबर.
ए ए हे गंगना म्हण की.
एक गमना गमना डान्स करा. आयात दाव.
अजय अतुल लाव.
लाव की आज आता लाव.
आजातून कुठं आजातून?
हाय ते काय सियाला विहानला आज वर टेरिसवर आणलंय. सिया विहान म्हणायला लागले, आई चल इकडं चल, आई तिकडं चल, आई इकडं जाऊया, आई तिकडं जाऊया, चालू होतं दोघाचं. तर म्हणलं आपलं गार्डन आपल्या ह्या वर टेरिसवरच आहे, तिथं खेळा दोघं. तर हे बघा विहानचं काय चाललंय बघा. काय करते मला
हे हे- हे गंधार आता मी हे धुतोय.
धुतोय. हां, आणि सियाचं चाललंय सायकल चालवायचं. तर सियाची सायकल इथंच ठेवल्या, म्हणजे इथं वरच्या तिला चांगलं चालवायला येते ना. हे बघा असं ते आपले फिरवत बसते आपले निवांत सियान दोघं. आणि एकटा आम्ही पाठवत नाही वर त्यांना दोघांना, त्यामुळं असं आपलं हळूहळू चालू असतंय त्यांचं खेळायचं. आणि आज वातावरण बघा थोडंसं, हे बघा हातरून पण नेलं नाही. सिया विहानचं वाळू घालायला लागतंय रोज हातरून आम्हाला. पावसाळा आला की उन्हाळ्यात काय लगेच अर्ध्या तासात वाळून जाते. आणि आभाळ बघा, हे बघा काळं कुट्ट झालं इकडं आणि इकडं पण थोडासा सूर्य मावळताना दिसायला लागलेला आहे. आणि वातावरण एकदम छान झाले. आणि तुम्हाला दाखवते हे बघा मोगऱ्याला बघा, हे बघा मोगरा किती छान आला हे बघा.
मोगरा तो.
हा बघ की कळ्या बघ किती लागल्या त्या. हे बघा कळ्याच कळ्या भरल्या त्या. तर हे जेच कांडी मी ना पावसाळ्यात कट करून का नाही अजून इथं मोगऱ्याचे जे हे आहेत ना कुंड्या वाढवणार आहे. मोगरा कसा असतंय दिवस मावळलं की कळी जशी उमलील मोगरा आणि आपलं निशिगंध आणि का हे काय म्हणतात त्याला रातराणी, दिवस मावळला की मग सुगंध छान येतो. हे बघा इथं मिरच्या भरल्या बघा, इथं ह्याला लागल्यात. आणि इथं हे बघा, हे बघा किती मिरच्या लागल्या. हे बघा, हे बघा, हे बघा, खाली लाल होऊन गेल्या, पण घरात भरपूर मिरच्या आहेत ना म्हणून आम्ही काढले नाही. म्हणलं कधी अचानक लागले तर लगेच तोडून घेऊन जायचं, लाल झाले तरी चालत्या. ठीक आहे. तर ह्याला हे पण झाड मोठं झाले चांगलं, फुलानं भरलं ह्या झाडाला पण.
हाय, मी पातेला घेऊन येऊ काय बारका आणि त्यात काढूया?
आता हे बघा इथं, हे बघा, हे बघा किती मिरच्या. काय अहो त्याला हे करायला लागेल आपल्याला, काय नाही त्याला असं आकडी करायला लागणार आहे. बासला बासला आकडी केली की नाही चांगलं हे होतंय. तर असं चालू असतंय आमचं.
आई, मी एक कटोरा आणते, खाली जाऊन मिरच्या काढूया काय?
हं. आणि इथं बघा आता आपण इथं बघूया जरा, मी खाली जरा रताळ्याच्या वेलाला बघूया काय झाले. थांबा, रताळ लागले का मला जरा सरक सरक तिकडं, मी जरा बसून बघते.
अरे अरे बापरे, ह्याला अडकलंय. मी म्हणते सियानं धरलंय माझा ओढणी. हे बघा, हे सियाच्या, हे मी जी ओढणी घेते का नाही, हे सियाच्या मम्मीची आहे बघा, कॉलेज टाईमची तिची ओढणी आहे त्या. हे बघा, का असं वाटतच नाही की जुन्या म्हणजे ओढण्या आहे त्या, अशा नवीन नवीन ओढण्या आहेत तिच्या. हे बघा किती छान छान ओढण्या. असं वाटतंय का सिया तुझ्या मम्मीच्या कॉलेजच्या ओढण्या आहे त्या, असं वाटतंय का?
हा हा तुझ्या
किती छान आहे त्या. <laughs> आत्ता घेतल्या आणि वाटतंय त्या. तर एवढ्या चांगल्या म्हणजे तुझी मम्मी अशी वापरायची कपडे छान, असं वाटायचं म्हणजे वाटतच नाही की लई जुन्या आहे त्या. म्हणून मला ना घेऊ वाटतं त्या फ्रेश लगेच. बघा हे बघा काकांचं दिवसभर बघत्यात तरी चालू असतंय. अरे बापरे, आता बघा, आता आपण इथं बघूया रताळा लागले का. वेल तर पसरले. हे बघा वेलाचं काय झालं, हे बघा, हे बघा शेंड किती फुटायला लागलेत. मला असं वाटायला लागले की ह्या शेंड्यांना ना कट करून दुसरीकडे लावता येते का, मला जरा कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा हे शेंड दुसरीकडे लावता येतात का, कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या काकूला जरा छान छान काहीतरी काहीतरी लावायचं असते, पण जा जास्त म्हणजे आपल्याला एवढे म्हणजे माहिती नसते ना, त्यामुळं मला काय करता नाही. हे बघा सगळ्या दोन बाहेर आले वेल, तिकडं पण बाहेर असं चाललंय त्या साईडला. आणि हे बघा किती मोठं झाले फांदे. हे बघा, हे बघा वेल सोडून एवढं बाहेर आले बघा, हे कुंडी सोडून. तर लागले का बघूया जरा. आता ठेवते सिया इकडे का मला लवकर या, इथं बघूया जरा थोडीशी माती काढून खाली आले का रताळ, आपल्याला कळतंय ना किती दिवस झालं आलंय का नाही बघूया, नाहीतर पाण्यानं खराब होऊन जायचे.
आई बाटन दे दादाला पाणी मारायला.
अरे आता नाही मारायचं, थांब थांब मला थांब थांब, आता नाही, आधी बघायचं आहे अजून आपल्याला ते ह्यात काय लागलंय का बघूया. माझ्या अंगावर सांगशील, थांब धर ना इकडेच या धरा धर, ये लवकर.
मिरचीला मार.
असं कॅमेऱ्याला धरायला कोणतरी लागतंय फोनला, धर की आधी, नको नको आधी ही धर, मिरची आहे बापू, ये लवकर.
कटोरा आणते मिरची काढ.
मांडी घाल, मांडी घाल, बस खाली. नाही तुम्ही वतो का पाणी, मला पाणी वाहतो, अरे भिजायचं नाही मारेल. ओ हे बघू काय लागलंय काय, कसं काढू, हम्म ह्या काठीनं काढून बघूया.
एक कडे कुठलं तरी बघ.
दिसतंय का त्या? तेच कडनच बघणार आहे हो, इथं मोकळा आहे ना, थोडस बघते काढून.
तेल उपडा लागत नाही.
नाही आधी बघणार आहे, मला काय माहित नाही जास्त, पण बघूया आले का काय झालंय. वेलाच्या मुळ्या तुटायची भीती वाटते मला, पण बघितल्याशिवाय आपल्याला कळणार कसं नाही रताळ लागलंय का नाही लागलंय.
अरे खाली सांड नको की.
तर बघूया थोडं किती दिवसाने येत आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
गंध झाली. हो गंध.
आता मी फक्त माझ्या मनाच्या समाधानासाठी अं, लागलंय का बघूया.
रताळे मला नाही आवडत.
हे बघा हे मुळ्या अशा तुटत्यात ना, म्हणून मला नको वाटतंय. वेल तुटलं तर वाळून जायला मग जीवाला लागेल. हे बघा
त्याला कैची हे आणायची का?
काय नाही काहीची नाही हो, हे कुंडी पुरी काढली असती पण वाळून जाईल, मला भीती वाटते.
वंकी वंकी आणायची.
पण किती असंच काम आहे त्यांचं.
इकडं
बघू मला. तर अजून तरी काही दिसलं नाही बघा, मुळ्याच दिसू राहिल्या. मला तर काय माहित नाही म्हणजे रताळं किती दिवसाने येते ते काय माहित नाही. हे बघा, हे सगळ्या मुळ्याच दिसायला लागल्या. दाखवा जरा. हे बघा खाली मुळ्याच आहेत. आता काय मला तर काय कळत नाही अजून तरी, अजून तरी काय दिसलं नाही. हे आता काढल्यानंतर वाळेल का तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. वाळायला नाही पाहिजे, मला जीवाला लागेल मग. हे बघा काहीच वाटत नाही अजून, खाली सगळ्या मुळ्याच आहेत.
नाही नाही लागत, नाही लागत.
हा जरा दोन मिनिटं धरा, बघते मी हाय का आले का. तर पाऊस यायला लागला अचानक, मामूली म्हणजे थोडं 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 ते हे पडायला लागले, थेंब पडायला लागल्यात. तर म्हणलं तेवढ्या गोधड्या घेऊन जावं विहानच्या. आणि मी आता जरा ते रताळ्याचं बघितलं, पण फक्त मुळ्याच दिसायला लागल्यात, काय खाली दिसत नाही. मग असं वाटायला लागलं की नाही आलं अजून, आणि अजून किती दिवस आहे काय माहीत नाही. आणि लागताल का नाही ते पण माहीत नाही. वेल तर मोठ्याच्या मोठं झालं आहे बघा, चारी बाजूनं पसरले वेल, पण असं वाटत नाही की त्याला लागल्यात का की मूळ अर्धी एका साईडनं खोल उकरून घेतलं पण काय दिसलंच नाही, सगळ्या मुळ्याच दिसायला लागल्या त्या. तर चला आता काका घाई करायला लागल्यात फोन घेऊन जायची. तो वर रताळे बघायला आम्ही, आणि सिया विहानला बी जरा फिरवून नेऊया म्हणलं, पण थोडा थोडा थेंब पडायला लागल्यात, काय लगेच काय भिजत नाही माणूस. पण काकांच्या हातात गोधड्या आहेत त्या, काका चालल्यात आणि काका म्हणायला माझा फोन दे, माझा फोन दे. तर मग आता थोडंसं तुमच्या संग बोलते आणि देते. तर रताळे बघायला आलते, पण रताळ्याचं काय मला तर काय माहीत नाही त्याचं काय. आता तुम्ही सांगा कमेंटवर, एवढं वेल झालेलं आहे, मग ते वेलेचं जे फांद्या म्हणजे पानं वाळल्यानंतर आणि वेल वाळण्या वाळल्यानंतर मग रताळं येतं आहे का असं वल्ल्या ह्याच्यातच रताळं असतात आत खाली? आणि किती महिन्यात असते, पाच महिन्यात असते का दहा महिन्यात असते हे काय माहीत नाही. ते तुम्हा तुम्ही मला ना कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला सिया विहान आहे बघा खेळायला आलं ते बघा. आता त्यांना थोडं फिरवती आणि मग जाणार. चला.